सन्माननीय शिवाजीराव भदरगे यांची निवड झालेली आहे, त्याबद्दल त्यांचा सन्मान उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी सन्मान होत आहे. त्यांनी या सन्मानाचा स्वीकार करावा अशा प्रकारची मी त्यांना विनंती करतो.
या ठिकाणी अध्यक्ष, नवीन अध्यक्ष शिवाजीराव भदरगे यांचं श्रीफळ आणि शाल देऊन नारायण नाना फडके यांनी त्यांचा सन्मान करावा अशी या ठिकाणी विनंती करतो. तदनंतर यानंतर ज्यांची शाळा व्यवस्थापन समितीच्या उपाध्यक्षपदी निवड झाली ते संदीप चौधरी यांचाही सत्कार दत्तात्रय काका फडके यांनी करावा अशी मी काकांना विनंती करतो. यानंतर आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष सुंदर बापू गवळी यांचाही शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार करण्यात यावा. मी देवा महाराज यांना विनंती करतो की आपण माजी अध्यक्ष सुंदर बापू गवळी यांचाही या ठिकाणी शाल श्रीफळ देऊन सत्कार करावा. धन्यवाद सर्वांचं, मान्यवरांचं मनपूर्वक आभार. आपण हे शाळेतल्या सर्व विद्यार्थी, आमचे पत्रकार मित्र फटाले साहेब यांचे ह्या ठिकाणी त्यांचा या कार्यक्रमाच्या निमित्तानं आभार मानतो. सर्व आपला शिक्षक वर्ग, शिक्षक स्टाफ, सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींचं सर्वांचाही आमच्या ह्या छोट्याशा कार्यक्रमासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपलब्ध झालात. आपण सर्वांचं मनापासून असं हार्दिक हार्दिक स्वागत आणि आभार मानतो. यानंतर नारायण नाना फडके यांनी दोन शब्द बोलावं अशी त्यांना विनंती करतो. ठिकाणी थोडंसं आपलं मनोगत व्यक्त करते, तदनंतर आपले अध्यक्ष नारायण नाना फडके बोलतील.
व्यासपीठावरील.